Welcome to my new blog. आज तारीख आहे चार दहा दोन हजार पंचवीस. आता मी आईला म्हणजे प्रँक व्हिडिओ करणार आहे आमच्या आईला. म्हणजे आईला सांगणार की मी यूट्यूबचे एक दोन हजार रुपये आलेत मला, पैसे पैसे चालू झालेत मला. म्हणजे आई काय म्हणते ते बघायचं आहे मला. म्हणजे आई खुश होते का काय खरं वाटते का आईला ते विचारतो. म्हणजे सांगतो आईला की बाबा दोन हजार रुपये आलेत, मग तिची रिॲक्शन काय होत्या ती बघायची मला. चला आपण बघूया तिची रिॲक्शन काय होते, तिला खरं वाटते का बघूया, मला यूट्यूबचे पैसे आलेत का नाही ते बघूया. चला. हां कुठं आहे?
भंडार लाव की तिला लक्ष्मी चालेल. माझ्या क- केसाला लागलाय का तिथं? केसाला लागलाय का भंडारा जरा? लक्ष्मी लक्ष्मी आहे लक्ष्मी ती.
हे होय, गेले तूच तू?
हम्म. गेले.
मला यूट्यूबला पैसे भेटले ते मला.
कोणाला? किती?
मला वे दोन हजार
हं? कुठं आहे?
आहे ती मोबाईलमध्ये ते.
ते झाले आण. कश कशाचं भेटलं खरं?
होय तर आपण व्हिडिओ करतो का नाही त्याच्यात पैसे चालू झाले तुम्हाला.
जा, खोटं बोलतोय, खोटं बोलतोय काय?
हा नाही, खोटं कशाला बोलतोय बाई, भेटले पैसे.
बघू, दाखव बघू.
ती फोन पेला असतात ग ऑनलाईन. हा काय करायचं पैसे? होय मी काय म्हणतो, दोन हजार रुपये काय करायचं?
काढा झाली इकडे माझ्याकडे.
तू काय करणार त्या पैशात?
आईच्या चौगम्याला बघ्यांची सलाईन जाईल, मालकांची सलाईनला वेळेला म्हणतील की पैसे.
हा पैसे आहेत की सरांना दुसरं परत नाही, दुसरं काय करणार?
काय पण करायचं, काय करायचं?
हा हा हा
त्यांना बोलव कॉपी करूया.
कुणाला?
मालकासनी जरा लिंबाचा ते रस करून दिलाय.
मला पैशाचं काय करायचं?
काय तर आता त्यांना बघायचं गोळ्या औषध.
काढू का पैसे?
काढ जा दोन.
किती रुपये? आणि काढल्यावर काय करणार पैसे?
तू आण तरी खरं. खरं बघ, कुठलं चालू होतंय, मला खोटं बोलतेस तर.
सांग की आण कशात. नाही नाही झालेत ग, आलेत पैसे.
होय.
होय पैसे ऐक की, पैसे आले ते फक्त काढायचं राहिले.
हां हां हां
मग तू काढणार?
काढूया की,
काय काय करणार?
बघूया की.
कसं काय आलं मला पैसे?
काय माहित बघ, खोटं बोल नको.
नाही खोटं कशाला बोलतोय.
किती आले
दोन हजार रुपये.
आता महिन्याला येणार होय?
होय महिन्याला येते पैसे आता.
दादा खोटाड्या.
होय तर
तर एवढं रोज करायचं होय?
रोज व्हिडिओ करायचे, रोज व्हिडिओ करायचे, रोज पैसे भेटतात.
ओके बेटा, चपात्या करतो, त्यांना बोलव कॉफी करूया.
कॉपी होय,
एक टोस्ट आणि कॉफी देते की त्यांना.
मग ते पैसेच काय करायचे
सकाळी लिंबाचं पाणी दे, लिंबा लिंबाचा रस करून दिला अर्धा कप.
त्यांना होय?
तिथनं आणला डोंगराईपासून, आईच्या तिथनं,
हां हां,
डोंगराईच्या देवळापासून. चला झालं मग.
दररोज आपण व्हिडिओ करायचा, दररोज व्हिडिओ करायचा म्हणजे दररोज पैसे, दररोज पैसे भेटणार आहे ना?
हां चार्जीत का बघ, उठलीत का बघ. त्यांना पाणी द्याय पाहिजे जरा.
नाही पाणी पिल्यात त्यांनी
कसलं नाही, लिंबाच लिंबाचं पाणी पिलं ते चांगलं असतं, शरीरातले घाण निघून येते.
दररोज, मग पैसेच मग पैसेच काय करायचं?
तो
हा
आण तर काढून.
आणू काढून कुठनं?
हां जा, कुठनं कुठनं काढून आणतोय.
ए टी एममधनं आणू?
हां मीच करतोय म्हणल्यावर मलाच पाहिजे, तेवढं मला खर्चाला होते.
तुला तुला खर्चाला होतील ना? तू करते म्हणलं तुला पाहिजे पैसे, म्हणजे आपण करतो ना व्हिडिओ,
ओके बेटा. होय.
दररोज करायचा व्हिडिओ म्हणजे
आईच्या जोगव्याला वाढते तांदूळ.
दररोज पैसे भेटत आहे ना?
पहिला मंगळवार आईचा शुभ,
काय काय आणणार होय?
आईचा जोगवा तो बघू की काय बी आणतो आणखी.
पैसेच काय काय आणणार? गाणं म्हणजे दिवाळीचं सामान, दिवाळी अजून
हम्म काय त्यांना जाऊ दिवाळी राहू दे, पण त्यांना तब्येतीच बघे की नारळ बिरळ काय तर आणायचं.
होय, पण माझ्या ह्याच्यातलं काढ की मग पैसे दाव सलाईन लाव,
नको नको, कशाला उडवत बसायचं का पैसे काढून सगळं.
मग माझं काढू का पैसे?
तुझे जाळ लागलाय का?
यूट्यूबवरच पैसे आलेले काढू काय?
हं झूट बोल.
थोड्या वेळाने जाऊ,
बघ आत्ताच आत्ताच जा.
पण ए टी एम गावं ना की माझं
आहे की कुठं तर परसमध्ये, परसमध्ये बघ की कुठं तर आहे, परत बॅगमध्ये का परसमध्ये
कुठं परसमध्ये नाही, मला गावं ना ए टी एम हा
असेल रे, कुठं तर असेल बघ ना ते परसमध्ये आहे वाटतं बहुतेक.
आता
परसमध्ये नंतर माझ्या कुठं तर दुसरीकडे असणार.
पैसे होय काय ते ए टी एम कार्ड होय?
भंडार लागलाय का माझ्या डोक्याला जरा?
होय इथं
लक्ष्मीला ते हे देऊन आले ना तांदूळ, तांदूळ उदबत्ती दहा रुपये दिलं.
हां हां
येतं आपलं गव्हाचं वर्षातनं एकदा द्यायला लागतंच की.
हां
आई देवाला दिल्यावर आपल्याला काय कमी पडणार आहे का?
पैसे नाही आले. होय पैसे नाही आले,
देवा धर्माचं कर. हा हे जा खोटाड्या,
खोटं बोललो. तुला काय वाटलं पैसे आले तर? एवढ्या लवकर पैसे येत नाहीत ते,
मी खोटं बोलते.
लगेच <laughs> खुश झाली पैसे आले मला युट्यूबवर कार्ड जा म्हणून, पण लगेच पैसे येत नाहीत ते.
<laughs> नाही बा, कशाला खुश होते. उद्या जाऊ दे, चल उठ नऊ
त्याला एक हजार सबस्क्राईब, चार हजार वॉच टाईम आणि हजार के व्ह्यूज असं लागते तरच पैसे येते ते.
हं.
ते काय लगेच अं, सात तुला वाटलं लगेच पैसे येते ते?
म्हणजे मला लगेच असते. होय.
ते काय सातशे आठशे झाल्यावर येत नाहीत पैसे.
हा?
काय काय लोकांनी दोन महिने लागते पैसे यायला, काय काय एक वर्ष, असं ते टार्गेट पूर्ण करायला लागते सगळं, तेव्हा ते पैसे येतात.
होय.
तुला खरं वाटलं वे?
चाल. नाही बाबा, विचारलो.
<laughs>
आईचा यायला लगेच वाटत हल्ली दिदी.
पैसे नाही आला अजून. आणि समजा पैसे आल्या यूट्यूबवरचं काय करायचं?
जाऊ तिकडे येऊन दे.
काय काय घेणार तू?
सगळं बस, सगळंच घेणार.
काय सोनं?
हम्म.
सोनं आणि काय?
काय नाही. चल, दुसरा झोपल्यांचा
सोनं घे, सगळं घे पैसे आलं.
ते हातरून
म्हणजे तुला खरोखर वाटलं बे पैसे आल्यात?
हम्म. होय.
मग तुझा काय विचार होता?
आलं तर बरं झालं म्हणतो.
मग लगेच खुश झाली होय पैसे आल्यावर?
होय.
<laughs>
आलं तेवढंच कशाला तर म्हणलं.
पैसे उपयोगाला येतील लय.
हो.
तुझ्या मनात विचार काय आला, हे आणायचं ते आणायचं वे? पण लगेच पैसे येत नाहीत ते, त्याला पण अं, वेळ लागतोय जरा. लगेच अं, तूप खाल्ले की रोप येत नाही है ना, त्याला पण अं, घासायला लागतंय.
हे असं कालवण पाहिजे बघ रबरबीत.
त्याला चांग चांगलं
वांगा पावटा केला, वांगा पावटा.
हां हे वय चांगले व्हिडिओ करायला लागतात त्याला.
ओके.
हम्म, चांगले केलेस कालून
वांग पावटा.
व्हिडिओ चांगलं व्हिडिओ चांगलं केलं की मग लोक लाईक करतात.
चपात्या. होय, चपात्या केल्या त्या सुपल्यांचं किती झालं?
होय. लाईक केलं की मग नाही जरा व्हिडिओ आवडलं लोकांनी, मग ते सबस्क्राईब केलं, मग सबस्क्राईब वाढणार, व्ह्यूज वाढणार, तेव्हा ते पैसे चालू होणार.
होय. होय, बरं ठीक.
तुला वाटलं दोन हजार रुपये खरोखर आले होय? नाही, खोटं बोललो मी, नाही आला अजून.
आणि आईचा जो.